नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर जर आपण बायोविटा या टॉनिक सोबत बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर केला तर सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट कळ्या. मग बायोविटा आणि बारा एकसष्ट झिरो या कॉम्बिनेशनमुळे खरंच आपल्याला सोयाबीनच्या पिकाला चाळीस दिवसानंतर दुप्पट कळ्या लागताना दिसतील का? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर जरूर याला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आपलं सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं झाल्यानंतर सोयाबीनच्या पिकामध्ये जर आपण बायोविटा आणि बारा एकसष्ट झिरोचा वापर केला तर आपल्या सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट कळ्या. मग आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये आपण चाळीस दिवसानंतर बायोविटा आणि बारा एकसष्ट झिरोचा वापर किती करावा की ज्यामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला लागणार दुप्पट कळ्या आणि यासाठी किती खर्च येणार आज समजून घेऊयात. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाच्या वर होते त्या परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला कळी लागण्यासाठी अनुकूल अवस्था सुरू होते आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला स्वतः जी गरज असते ती फॉस्फरसची आणि स्वतःचा ता ताण दूर करण्यासाठी टॉनिकची आवश्यकता असते. मग ही गरज भागवण्यासाठी आपल्याला काय करावं लागते मित्रांनो की बाहेरून म्हणजे बहिर्गत असणाऱ्या माध्यमांद्वारे त्यांना त्या ठिकाणी एक्स्ट्रा एनर्जी द्यावी लागते आणि फॉस्फरसचा पुरवठा करावा लागतो. जर आपण सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं झाल्यानंतर जर बायोविटा हे टॉनिक मार्केटमधून आणलं तर याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, प्रति पंप पन्नास एम एल.
आणि दुसरीकडे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, बारा एकसष्ट झिरोचा एक किलोचा पाऊच आणलेला आहे, तर पंधरा लिटरला शंभर ग्रॅम घ्यायचे, दोन्हीचं मिश्रण करायचंय. आणि सोयाबीनचं पीक जेव्हा चाळीस दिवसाचं झालेलं असेल त्यानंतर जर हा स्प्रे तुम्ही घेतला तर तुम्हाला सांगतो तुमच्या सोयाबीनची उरली सुरली वाढ होईल. बारा टक्के नायट्रोजनमुळं हे काम फत्ते होईल. एकसष्ट टक्के फॉस्फरसमुळं आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट कळ्या लागतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या दुप्पट कळ्या लागण्यासाठी आवश्यक असणारी जी काही त्या ठिकाणी अन्न घटकांची आवश्यकता आहे आणि एक्स्ट्रा ऊर्जेची आवश्यकता आहे ती बायोविटा या टॉनिकद्वारे तुम्ही कंप्लीट करू शकता. म्हणून मित्रांनो, जर यावर्षी सोयाबीनचं दुप्पट उत्पादन घ्यायचं असेल तर सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला बायोविटा व बारा एकसष्ट झिरो यांचा वापर करावा लागेल. सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं झाल्यानंतर जर आपण हे केलं तर यंदा सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट कळ्या, या कळ्यांचं रूपांतरण दुप्पट फुलात, फुलांचं रूपांतर दुप्पट शेंगात आणि आपोआप आपल्याला सोयाबीनचं दुप्पट उत्पादन घेण्याचा मार्ग होईल मोकळा. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असणार त्यामुळे लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.